नमस्कार, मी वैभव पोपटवाळे, सरपंच अवसरी खुर्द. 2 दिवसापूर्वी उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भोर यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी जे विषय मांडले त्यांना उत्तर देण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. 2 दिवसापूर्वी सुरेशभाऊंनी सांगितलं की या ट्रस्टीच्या ज्या मिळकती आहेत त्या ग्रामपंचायतीने परस्पर कोणालाही विश्वासात न घेता दुसऱ्या संस्थेच्या नावाने केल्या. तर हा पहा, आपले देवस्थान ट्रस्टीचे अध्यक्ष रामदास शेठ भोर ज्यांनी अनेक वर्ष तंटामुक्तीचं काम केलेलं आहे, गावातील रेसलिंगच्या संघटनेवर सुद्धा तालुक्यावर काम केलेलं आहे आणि आता एक जबाबदार देवस्थान ट्रस्टीचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. ते आमच्याकडे आले, त्यांनी अर्ज दिला आणि सांगितलं की आपल्याला गावामध्ये चाललेला हा वाद आहे, हा अनेक वर्षाचा वाद मला माझ्या काळामध्ये मिटवायचा आहे आणि कुठेतरी गाव एकत्र आणायचं आहे, म्हणून त्यांनी अर्ज घेऊन आमच्याकडे आले, अर्ज आम्हाला दिला. तरी पण आम्ही खात्री करण्यासाठी आमची ज्यावेळेस मासिक मिटिंग होती, उपसरपंच प्रवीण शेठ भोर यांनी त्यांना फोन करून मिटिंगमध्ये बोलून घेतलं की हा अर्ज नक्की दिला तुम्ही, याची खात्री करण्यासाठी आम्ही त्यांना बोलून घेतलं. तर परत त्यांनी आम्हाला तीच गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की हा अर्ज आम्ही संपूर्ण विचारांती देत आहोत, सर्व संचालकांना विश्वासात घेतलेला आहे, सगळ्यांची चर्चा झालेली आहे आणि गावाचा वाद मिटवण्यासाठी तुम्ही काही करून मला या गोष्टीसाठी सहकार्य करा, हा त्यांचा अर्ज. आणि त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत बॉडीने याच्यावरती विचार केला की गावाचा जर वाद मिटत असेल तर आपण एक गावचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून आपण याच्यावर विचार करून ही या गोष्टीला सहकार्य केलं पाहिजे, म्हणून आम्ही ही गोष्ट अंमलात आणली.
शरद भोर, उपसरपंच अवसरी खुर्द. तर यांनी जो पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतला का भाऊसाहेबांना दम दिला आणि भाऊसाहेबांना सांगितलं का तुम्ही हे चुकीचं केलं, तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. भाऊसाहेबांना हा आमचा कामाचा विषय आहे आणि कामाच्या विषयामध्ये भाऊसाहेबांना फक्त सांगितलं का अशा पद्धतीने उतारे बनवा. आम्ही या सगळ्या बॉडीने निर्णय घेतल्यानंतर आम्ही भाऊसाहेबांना सांगितलं का त्या पद्धतीने तुम्ही उतारे बनवा, हे ग्रामपंचायत बॉडीने सर्वांनी मिळून सांगितलेलं आहे.
मी प्रसाद दत्तात्रय कराळे, ग्रामपंचायत सदस्य, अवसरी खुर्द. काळभैरवनाथ ट्रस्टच्या अध्यक्षांचा आमच्याकडं 22 तारखेला मासिक मिटिंगमध्ये त्यांनी अर्ज दिला की ह्या मिळकती, सदर मिळकती आळंदी बारस फंडाच्या नावाने करण्यात याव्या. तर त्यांच्या अर्जाचा विचार करून आम्ही सर्व अवसरीतील ग्रामस्थ असल्याकारणाने आम्ही त्यांच्या मागणीनुसार त्या मिळकती द्वादशी आळंदी बारस फंडांनी फंडाच्या नावाने फिरवल्या. त्यानंतरनं त्यांच्यामध्ये इंटरनल काही डिस्कशन चर्चा झाल्या ग्रामस्थांमध्ये. मग सर्व ग्रामस्थ आमच्या 30 तारखेच्या ग्रामसभेमध्ये उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्वानुपरे पुन्हा आमच्याकडे मागणी केली की सदर मिळकती ज्या आळंदी द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरवलेल्या आहेत त्या पुन्हा आम्हाला आमच्या काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने करून देण्यात याव्या. आम्ही सर्वस्वी ग्रामस्थांचा विचार करून त्यांच्या मागणीनुसार आम्ही ग्रामसेवक, आमचे सर्व बॉडी त्यांच्या ग्रामस्थांच्या मागणीचा आदर करून आम्ही पुन्हा त्या पद्धतीने त्यांना पुन्हा होत्या त्या काळभैरवनाथ ट्रस्टच्या व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने बनवून उतारे ताब्यामध्ये त्यांच्या दिले. तर त्यामध्ये असा ग्रामसेवकांचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे. ॲक्च्युली आम्ही जे सर्व एकत्र टीमवर्क करत असतो ग्रामपंचायत म्हणून, तर ते एक प्रशासकीय अधिकारी आम्हाला मार्गदर्शनासाठी असतात ते. तर त्यांनी ज्या पद्धतीने ग्रामस्थांची आम्हाला मागणी आली ग्रामसभेमध्ये त्या पद्धतीने आम्ही पुनश्च त्या होत्या त्या पद्धतीने काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने त्या मिळकती फिरून दिलेल्या आहेत व त्या पद्धतीने त्यांना उतारे बनवून ताब्यात पण दिलेत. आणि ह्या ज्या दोन्ही गोष्टी हस्तांतरण झाल्या तर एक मासिक मिटिंगचा पण ठराव आहे तो आमचा, जो की यांच्या मागणी होते ते. आणि त्यानंतर ग्रामसभेमध्ये पण आम्ही ठराव त्या पद्धतीने लिहून घेतला आहे प्रशासकीय कामकाजानुसार आणि त्या मिळकती पुनश्च त्या पद्धतीने त्यांच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरून दिलेले आहे.
त्यांनी सांगितलं का गावाच्या दृष्टीने चुकीचं आहे किंवा ग्रामसेवकांनी चुकीच्या पद्धतीने केलं, नेमकं नेमकं प्रॉब्लेम काय?
आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असं झालं आहे, अध्यक्षांनी त्यांच्या सर्व जे आहेत बॉडीमधले मेंबर त्यांना विचारात घेऊन ही गोष्ट करायला हव्या होत्या, पण वैयक्तिक अध्यक्षांचा अर्ज आमच्याकडे आला, त्यानुसार आम्ही ते स्वतः येऊन आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये बसले. म्हणले मी स्वतः त्या संस्थेचा अध्यक्ष आहे, मी सांगतो तुम्हाला त्या पद्धतीने मिळकती मला द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरून देण्यात यावा. आणि त्या इमारती ज्या बांधल्या गेलेल्या आहेत त्यावेळेस जो गावचा द्वादश बारस फंड होता त्यातनं निधी उपलब्ध करून ग्रामस्थांनी त्या बांधल्या गेलेल्या होत्या. त्या कारणाने आम्ही त्यांच्या अर्जाचा मान ठेवून त्यांच्या पद्धतीने आम्ही ते त्यांना पुनश्च फिरून दिल्या होत्या.
मग ट्रस्टमध्ये मग गोंधळ आहे का, समन्वय नाही का असं म्हणायचं का मग?
नाही, आता हे अध्यक्षांच्या जे अर्ज आम्हाला दोन पद्धतीने आले त्यानुसार आम्हाला ट्रस्टमध्ये समन्वय नसल्याचं म्हणजे सामान्य नागरिकांना पण तोच भास झालेला आहे, त्यावरतीच चर्चा चालू आहे. कारण की अर्ज ज्यावेळेस मिळकती फिरवताना अर्ज पण अध्यक्ष करतात, ते पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवताना पण अध्यक्षांनीच अर्ज दिला, पण त्यावेळेस सुद्धा ते बसून राहून त्यांनी ते पुन्हा पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवून घेतले.
फिरून घेतलं. मग आता भूमिका काय राहिली? मग ते आता अर्ज नामंजूर झाले का कंटिन्यू करणार पुढं?
नाही, आता जसं प्रशासकीय कामकाज असतं, प्रशासकीय कामकाजाच्या हेतूने ज्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिला अर्ज दिला का ही मिळकती आम्हाला द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरवायच्या ते, त्यानुसार आम्ही त्यांचा अर्ज आमच्या मीटिंगमध्ये घेतला, रीतसर प्रोसिडिंग लिहिली आणि त्यानुसार त्या मिळकती आम्ही ट्रान्सफर करून दिल्या. आणि त्यानंतर जे 30 तारखेला आमची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये पुन्हा ग्रामस्थांनी मागणी केली, त्यासोबत अध्यक्षांनी अर्ज पण दिलेला होता आधी आम्हाला 2 दिवसापूर्वी. त्यानुसार आम्ही त्यांच्या अर्जाचा आणि ग्रामस्थांच्या मागणीचा विचार करून पुन्हा त्या याच्या मीटिंगमध्ये प्रोसिडिंग लिहिली ग्रामसभेच्या आणि प्रोसिडिंग लिहून त्यानुसार त्यांना ठराव देऊन आम्ही त्या मिळकती पुनश्च होत्या त्या पद्धतीने काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने ट्रान्सफर करून दिल्या.
नाही नाही, पण आता मला सांगा ना, ते उतारे फाडले गेले किंवा काय सांगत होते सुरेश भाऊ भोर, मग नेमकं उतारे फाडले गेले किंवा नेमकं आक्रमकपणा त्यांचा जास्त दिसून आला, नेमका हेतू काय आहे याच्यामध्ये, राजकारण काय आहे का?
नाही, यामध्ये जे उतारे फाडले गेले याच्यामध्ये राजकारण कुठल्या प्रकारचं नसून ज्यावेळेस आमच्या कार्यालयीन कामकाजासाठी क्लर्कला भाऊसाहेबांनी प्रिंट द्यायला सांगितले उतार्यांची, तर त्यावेळेस आम्हाला हे जे बदल करून त्यांना उतारे द्यायचे होते, ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता की हे पुनश्च मिळकती काळभैरवनाथ इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने करावायच्या, तर भाऊसाहेबांनी क्लर्कला त्या पद्धतीने उतार्याची प्रिंट द्यायला सांगितली होती. तर भाऊसाहेबांकडे ज्यावेळेस क्लर्कने उतारे आणून दिले तर ते उतारे वरती चुका होत्या, त्या चुकांमुळे मग भाऊसाहेबांनी ते उतारे फाडले आणि त्यांना पुन्हा सांगितलं का ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झाला आहे त्या पद्धतीने त्यांना जुना जो उतारा बनला गेला होता त्यांना कंस करून पुन्हा रेग्युलर जे काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने जे उतारे आहेत त्या पद्धतीने प्रिंट करून त्यांना देण्यात आले.
मी उर्मिला किसन तांबे, ग्रामपंचायत सदस्य, अवसरी खुर्द. आमच्या 22 तारखेच्या मीटिंगमध्ये काळभैरवनाथ ट्रस्टीचे अध्यक्ष रामदास भोरे आले होते. त्यांनी एक संस्थेच्या नावाने जे काही मिळकती फिरवायच्या होत्या त्याचा अर्ज आणला होता. अर्ज आणल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या मिळकती मला त्वरित फिरवून पाहिजे. माझा एकच उद्देश आहे का अनेक वर्षांची ही भांडणं जी गावात चाललेली आहेत, गावाचे 2 गट झालेले आहेत, ते गाव एकत्रित येण्यासाठी मी हे काम करत आहे. तर मला तुम्ही माझ्या बहिणी आहात, बहिणीप्रमाणे आहात, तर तुम्ही मला या गोष्टीचं सहकार्य करा. जे काय होईल ती जबाबदारी माझी राहील. मी तुम्हाला कोणालाही जबाबदार धरणार नाही. सरपंच भाऊसाहेब यांच्यावर कुठल्याही प्रकारचं दडपण आणून किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास तुम्हाला मी होऊ देणार याची जबाबदारी माझी राहील. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं. आणि आम्ही पण ग्रामस्थ, आज जरी आम्ही सदस्य असलो, जबाबदार नागरिक जरी असलो तरी ह्या गावचे आम्ही प्रथम नागरिक आहोत. आणि त्या कारणाने आम्ही संपूर्ण ग्रामपंचायत बॉडीने एक विचार केला की चला बाबा, गाव कुठेतरी एकत्र येते, हा वाद मिटतोय आणि ह्यासाठी आपण हे काम करणं योग्य आहे म्हणून आम्ही ते काम केलं. आम्हाला याच्यावर कुणाचे दडपण नव्हतं, आम्ही कुणाची माया जमवली नाही आणि अपहारही केला नाही. यांनी जे जे काही बाईटमध्ये चुकीचं ट्रस्टीविषयी, दागिन्यांविषयी अनेक काही गोष्टी बोलल्या गेल्या आहेत, त्यांनी त्या लेवलवर गावच्या पातळीवर ग्रामस्थांना घेऊन मिटिंग घेऊन, हे गावचे कार्यकर्ते जुने आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी आमच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने ज्ञात आहेत, तरी त्यांनी ह्या ज्या बातम्यांमध्ये हे जे ऑनलाईन त्यांनी प्रदर्शित केलंय, गावचं नाव लौकिक जे केलंय ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी गावात बसून मिटिंगा घेऊन हे पूर्णपणे सगळं मिटवावं. त्यांनी जे सांगितलंय ना की आम्ही आत्मदहन करतो, आत्मदहन कशासाठी करताय तुम्ही, कशासाठी आमच्या ग्रामपंचायतवर बाकीच्या लोकांवर बर्डन आणताय? चुकीचं काही केलेलं नाहीये, पहिलं ते तुम्ही तपासा. तुम्ही चांगल्या कामासाठी आज एवढ्या वर्ष भांडणं चालली, तुम्हाला माहिती त्या भांडणात तुम्ही बसताय, त्या दागिन्यांच्या याद्या तुम्ही बनवताय, तरी तुम्ही नको त्या विषयाची उधळपट्टी करताय, शब्दांची उधळपट्टी करताय. कशासाठी हे राजकारण माजवताय, कशासाठी? तर फक्त इलेक्शन आले, तुम्ही लोकांच्या गावाच्या नजरेत यावा, निदर्शनात यावा म्हणून हे सगळं करताय. तुम्ही जर सुज्ञ आणि चांगले जर गावचे कार्यकर्ते असाल, गावचं जर कल्याण करायचं तुम्हाला इतकं दिसतंय ना, तुम्ही गावात बसा, ट्रस्टीचे संस्थेचे अध्यक्ष घ्या, गावकरी घ्या आणि समोरासमोर बसून हे प्रश्न मिटवा. गावात अनेकही गोष्टी अजून पेंडिंग आहे. गावाची जी वेस आहे ती कशा पद्धतीची आहे तुम्ही जणांनी डोळे उघडे ठेवा, नाहीतर नंबरचे चष्मे लावा. आज तुम्हाला एवढ्या वर्षात गावाची ती वेस करता आली नाही, का नाही करता आली? तर तुमच्यात एकी नाही, तुमचे विचार चांगले नाही, तुमचा प्रत्येकाचा इगो आहे दिसतो मला. मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, अजून मला काही गोष्टी माहीत नाही, मी अज्ञान आहे, मी माझ्या तोंडाने सुद्धा सांगू शकते, पण तुम्ही माझ्यापेक्षा पण सुद्धा सुज्ञान आहात, तरी तुम्हाला गावची येस बांधता येत नाही. सर्व सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या गटातटाचे कार्यकर्ते एकत्र बसा आणि गावचं असा काहीतरी नावलौकिक करा, ह्या पद्धतीने करा. आज तुम्ही हे जे केलंय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि घाणेरडं आहे, हे मी तुम्हाला सांगते. हे असला घाणेरडा प्रकार मला बिलकुलही सहन झाला नाही. मी रात्रभर ह्या विषयावर झोपलेले नाही आणि मी झोपणार पण नाही. ह्या प्रत्येकाच्या ज्या तुम्ही चुका आहेत ना त्या मी प्रत्येक नागरिकाशी, जुन्या कार्यकर्त्यांशी, जुने जे विश्वस्त आहेत त्यांच्याशी बोलून सखोल माहिती घेऊन यापुढे मी मांडणार आहे. मी वैयक्तिक माझी पत्रकार परिषद घेऊ शकते का, तर मी ह्या गावची प्रथम नागरिक आहे, मी ह्या गावची मुलगी पण आहे, ह्या गावची सून पण आहे आणि आज सदस्य पण, एक जबाबदार व्यक्ती पण आहे. ह्या नात्याने मी तुम्हाला चॅलेंज करते की तुम्ही ह्या तुमच्या वर्तणुकीत आणि ह्या तुमच्या कामात नक्कीच बदल करून घ्या.
सौ स्नेहा विशाल टेमकर, मी माजी डेप्युटी सरपंच, उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. आमची 22/5/2025 या रोजी आमची मासिक मिटिंग झाली. या मासिक मिटिंगमध्ये ट्रस्टच्या जे मिळकतीचा अर्ज घेऊन रामदास भोर अध्यक्ष हे आमच्या ग्रामपंचायत कार्यालयात त्यांना बोलून घेण्यात आलं होतं. का तर आमच्या सगळ्या सदस्यांसमोर हा ते अर्ज देतात आहे आणि त्यांना हा गावचा वाद मिटवायचा आहे, ह्या कारणाने ते ग्रामपंचायत कार्यालयात आले होते. आणि त्यांना आम्ही प्रश्न केला की तुम्ही हा अर्ज दिलाय आणि मग ह्या तुमचा अर्ज दिलाय तर यावरती तुमचे सदस्य सगळे राजी आहेत का म्हणून, तर ते आम्हाला त्यांनी उत्तर दिलं की आम्ही सगळ्यांची मंजुरी घेतली आहे आणि मगच हा अर्ज तुमच्या कार्यालयात दिलेला आहे. त्याच्यावरती मग आम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी साईन केल्या आणि त्यावरतीच ह्या नोंदी घालण्यात आल्या होत्या. आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांनी हा आवाज उठवला की त्यांनी भाऊसाहेबांवरती बर्डन आणून वगैरे नोंदी घालण्यात आलेल्या आहेत म्हणून. तर माझा विषय असा आहे की तुम्ही उगाचच आमची ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावरती हे घाणेरडे आरोप करत आहात की यात आमचा कोणताही हात नाहीये आणि हे जर आमच्यावरती आरोप करण्यात येत असतील तर आम्ही वेळ आल्यावरती याचे चांगले वेळेवरती त्याच्यावरती आम्ही प्रत्युत्तर देऊ.